143 कोटी लोक राहत असलेल्या देशामध्ये योग्य प्रशासन आणि प्रभावी पद्धतीने लोकांशी व्यवहार करणे अत्यंत महत्त्वपूर्ण असते. अंदाजे 1.9 दशलक्ष पोलीस दल आपल्या देशात काम करत आहे, जे या फार मोठ्या लोकसंख्येला सांभाळत आहे. पोलीस दलासाठी एवढ्या प्रचंड मोठ्या देशात कायदा व सुव्यवस्थेसह अन्य प्रशासकीय कारभार चालविणे एक आव्हानात्मक काम आहे. भिन्न परिस्थितींमध्ये लोकांशी व्यवहार करणे, गतिशील भूराजकीय परिस्थिती बदलणे आणि लोकांशी व्यवहार करताना सर्व बाबींमध्ये योग्य प्रशासन करणे फारच कठीण असते. आपल्या दलांना नीतिपूर्ण आणि सहानुभूतीशील पद्धतीने लोकांशी व्यवहार करण्यास मदत व्हावी म्हणून आपल्या माननीय पंतप्रधानांनी मिशन कर्मयोगी नावाचे एक स्वप्न पाहिले आहे.
साथियों, आप जानते हैं कि हम मिशन कर्मयोगी के द्वारा सरकारी कर्मचारियों को ट्रेनिंग दे रहे हैं. इस ट्रेनिंग के पीछे हमारा उद्देश्य यही है कि कर्मचारियों का सिटीजन सेंट्रिक बनाया जाए.
हा राष्ट्रीय स्तरावरील सर्व नागरी सेवांसाठी सुरू केलेला एक असा कार्यक्रम आहे, जो भारतीय सामाजिक भावनिष्ठेत रुजलेली कार्यकुशल नागरी सेवा निर्माण करणार आहे, ज्याने भारताच्या प्राधान्यक्रमांची सामायिक समज ठेवलेली आहे व ज्यात परिणामकारी आणि कार्यक्षम सार्वजनिक सेवा पुरविण्यासाठी समन्वय साधून काम केले जाणार आहे. सर्व बदलांच्या केंद्रस्थानी नागरी सेवेला ठेवण्याचा मिशनचा प्रयत्न आहे आणि त्यायोगे त्यांना आव्हानात्मक वातावरणात काम करण्यासाठी सबल करत आहे. मुंबई पोलिसांसाठी मिशन कर्मयोगी पोलीस कर्मचारी कार्यक्रम गुरु मार्गदर्शक नात्यावर काम करतो. पोलीस अधिकारी आणि इतर श्रेणीतील कर्मचाऱ्यांचा एक गट निवडला जातो आणि प्रशिक्षण दिले जाते, जेणेकरून त्यांना आपापल्या क्षेत्रातील संपूर्ण दलाला पुढील प्रशिक्षण देता येईल. पारदर्शकता, सहानुभूती, संवाद, चपळाई आणि परिणामाभिमुख असणे या प्रमुख वर्तनाविषयीचे स्तंभांवर या कार्यक्रमाचे लक्ष केंद्रित आहे. मुंबई पोलिसांसाठी अनुकूल प्रशिक्षण कार्यक्रम तयार करण्यासाठी या कार्यक्रमात मुंबईतील नागरिक आणि पोलीस दलाचे सखोल सर्वेक्षण आणि स्वतंत्र निरीक्षणे संकलित केली गेली आहेत. हा कार्यक्रम मुंबई पोलिसांना पुढील प्रकारे प्रभावित करणार आहे.